नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV News.
संजयकाकांचं ठरलं, शनिवारी सीमोल्लंघनमेळाव्याचे आयोजन, विकास आघाडी की भाजप याचा होणार फैसला. विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय विजनवासात गेलेले माजी खासदार संजय पाटील यांच्या सीमोल्लंघनाचा मुहूर्त अखेर ठरला आहे. शनिवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी तासगावात कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. याच मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीची दिशा स्पष्ट होण्याची शक्यता आहे. याचवेळी भाजप की विकास आघाडी याचा फैसला होणार आहे. भाजपकडून लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्यानंतर माजी खासदार संजय पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हातात बांधले. मात्र या निवडणुकीतही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर संजय पाटील राजकीय प्लॅटफॉर्मपासून दूरच राहिले. भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा फैसला चर्चा सातत्याने होत राहिल्या. मात्र पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या चर्चांना छेद देणारे वक्तव्य केल्यामुळे भाजप प्रवेशाची चर्चाही बारगळली. त्यामुळे संजय काकांची राजकीय वाटचाल नेमकी कोणत्या दिशेने असेल असा प्रश्न कार्यकर्त्यांसह राजकीय वर्तुळात उपस्थित होत राहिला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे राजकीय भूमिका स्पष्ट व्हावी अशी अपेक्षा कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत होती. सर्व पक्षीयांची चर्चा. सोमवारी सांगलीत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मोर्चा काढला. या मोर्चात महायुती आणि महाविकास आघाडीचे काही नेते सहभागी होते. या निमित्ताने जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सर्वपक्षीय आघाडीची चर्चा ऐरणीवर आली आहे. याच पार्श्वभूमीवर संजय काकांची भूमिका निर्णायक ठरणार असल्याचे संकेत आहेत. धक्कादायक राजकीय समीकरणांची फेरमांडणी. संजय पाटील यांनी आगामी निवडणुकीसाठी पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून विकास आघाडीचा निर्णय घेतला. तर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्ताने धक्कादायक राजकीय समीकरणांची फेरमांडणी होण्याची शक्यता आहे. राजकीय दिशा स्पष्ट नसल्यामुळे कार्यकर्त्यात गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं. याच पार्श्वभूमीवर राजकीय सीमोल्लंघन करण्याचा मुहूर्त शनिवारी निश्चित केला आहे. शनिवारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातच संजय काकांची राजकीय दिशा स्पष्ट होणार आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एलव्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.